मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस यांची जाहीर सभा kharghar येथे पार पडली. यावेळी मावळ मतदारसंघाचे उमेदवार पार्थ पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी पार्थ पवार यांनी आत्ताच्या सरकारचा पराभव होणार आहे म्हणून ते व्यक्तिगत टीका करत आहेत, ते विकासाचं काही बोलत नाहीत, फक्त पवारांबद्दलच बोलतात, अशा प्रकारच्या खालच्या पातळीचं राजकारण हे करत आहेत असा आरोप पार्थ पवार यांनी केला. तसंच पहिल्या 3 टप्प्यातील मतदान पाहता हवा आपल्या बरोबर आहे असंही ते म्हणाले.
आज तिसरा टप्पा आहे मतदानचा आणि जेवढं पण मला ऐकायला मिळतंय आणि बघतोय, हवा आपल्याबरोबर आहे. आतापर्यंत ह्या सरकारला मुद्दे जे बोलायचे आहेत त्यांनी बोलून दाखवले, लोकांना पटले पण आता गेल्या एक महिन्यात त्यांचं वेगळंच राजकारण चालू आहे. त्यांना दिसतंय की मे मध्ये त्यांचा पराभव होणार आहे, त्याच्यामुळे वैयक्तिक टीका करायला लागले. आदरणीय प्रधानमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब विकासाबद्दल बोलतच नाही. काय कामं केलेत त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये त्याचे काय उत्तर द्यायला तयार नाही. महागाईवरती काही नाही, नोटबंदीवरती काही नाही, इन्फ्लेशन, देशाचं कर्ज, शेतकऱ्यांची हालत, त्यांची कर्जमाफी, काहीच नाही बोलत. मुद्दा काय तर पवार साहेब जेव्हा एवढे मोठे नेते ह्या खालच्या पातळीवरती राजकारण करतात तेव्हा तुम्हाला दिसतं की वाळू सरकत आहे. आतापर्यंत आदरणीय साहेबांनी विकासाचं राजकारण केलं, विकासाच्या मुद्द्यावरती बोलले, उत्तर दिले, पण कधी कोणाच्या परिवारावरती वैयक्तिक टीका केली नाही, कारण आमच्या संस्कृतीमध्ये कधी नव्हतं. ह्यांनी किती पण आपल्यावरती बोलूया, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आता लोकांना पण कळालंय की हे बरोबर नाही आहे. सगळे लोक म्हणायला लागलेत की ह्या पातळीवरती कोणी जाऊ नये, कारण आता लोकांना ऐकायचं आहे की ते त्यांच्यासाठी काय करणार आहे. तुम्हाला 5 वर्ष दिले, 5 वर्षात तुम्ही आजचे दिन आणणार होता, तुम्ही सगळ्यांच्या खिशामध्ये पैसे देणार होता, देशाला एका वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमवरती राहणार होता की the most leading countries in the world. पण आता जर तुम्ही बघितलं तर आपल्या देशाची परिस्थिती खूपच कठीण आहे. 40 लाख कोटीने आपलं कर्ज वाढलं आहे, त्याच्यावरती कोण उत्तर द्यायला तयार नाही आहे. जगभरात आपल्या देशाला एकदम अनस्टेबल इकॉनॉमी म्हणून ओळखलं जातं आहे. FDIs अजिबात येत नाही आहेत, कंपनीज येत नाही आहेत, बेरोजगारी वाढली आहे. त्याच्यावरती ह्यांना चर्चा नाही करायची, फक्त आमच्यावरती टीका करायची. मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, आत्तापर्यंत जे खरे विकास झालेत ते UPA सरकारच्या वेळेसच झालेत. तुम्ही बघा, जेवढे पण मेजर डेव्हलपमेंट्स आहेत, एअरपोर्ट्स आहेत, मेट्रोज आहेत, हायवेज आहेत, डॅम्स, पॉवर प्लांट्स, सगळे UPAच्या काळात झाले. आतापर्यंत तुम्ही इथं पाण्याचे विषय सोडवणार होता. तुम्हाला एक सांगतो मी, तुमचे सगळे पाण्याचे विषय सुटले असते जर ह्यांनी आपल्यावरती आरोप नसते केले. बाळगंगा आणि कोंढाणा हे धरणं आहेत, हे 100 MLD पाणी देणार होते ह्या एरियाला. आतापर्यंत ते सगळे धरणं झाले असते आणि तुम्हाला तुमचे सगळे पाण्याचे प्रश्न आतापासून सोडवले असते, पण त्यांनी ते केलं नाही. त्यांनी आपल्यावरती आरोप केले, ते आतापर्यंत आरोप सिद्ध झाले नाहीत. एका केसमध्ये आपल्याला क्लीन चिट मिळाली आणि त्याच्यावरती कोण बोलायला तयार नाही की आम्हाला जेव्हा तुम्ही टार्गेट करत होता, तुम्ही ह्या 6 लाख लोकांना पण टार्गेट करत होता आणि जो त्रास आम्हाला आमच्या पक्षाला झाला तो तुम्हाला पण झाला. आतापर्यंत ह्यांनी सगळ्यांवरती आरोप केले, 2G scam सारखा स्कॅम झाला, UPA government अडचणीत आलं, अरविंद केजरीवाल, अण्णा हजारे, किरण बेदी रस्त्यावरती आले आणि काय झालं, 2Gला क्लीन चिट मिळालं. पण त्या 5 वर्षामध्ये काय घडलं, आपचं जन्म झालं, अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री झाले, किरण बेदी गव्हर्नर झाले, अण्णा हजारे परत गेले गावाला. त्याच्यामधनं प्रॉब्लेम काय झाला, तुम्ही प्रूफ काय केलं, पक्षाचं नाव खराब केलं, लोकांचे धंदे खराब केले, जनतेचं मन भ्रष्ट करून टाकलं तुम्ही की आम्ही सगळे लोक करप्शन करतो, पण आतापर्यंत काही प्रूफ झालं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, ह्या लोकला फक्त आपल्यावरती आरोप करायचे. नितीन गडकरी म्हणाले की आम्हाला कधी वाटलं नव्हतं आम्ही सत्तेत येणार, त्याच्यामुळे आम्ही जे बोलू ते रेटून बोलत होतो आणि खरंच आम्ही सत्तेत आलो. तर जेव्हा केंद्रातले मंत्री असं बोलतात तर तुम्हीच विचार करा, त्यांची विचार करायची पद्धत कशी आहे. लोकांना सेवा करायची का लोकांची चेष्टा करायची?
आपण आतापर्यंत जेवढे पण कर्जमाफी केले आहेत शेतकऱ्यांच्या, ते नीट करेल. आतापर्यंत शेतकऱ्यांना ते त्यांच्याकडे ते पोचले की आमचे कर्जमाफी झाले. आता तुम्ही सांगता कर्जमाफी करणार, अर्धे लोक.